या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
जनदर्पण न्यूज चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांच्या वाढदिवसानिमित्त दत्तनगर येथील पूर्व विभा- विभाग मानाचा दाजी गणपतीच्या वतीनं शुक्रवारी सायंकाळी सत्कार करण्यात आला. यावेळी जनदर्पण न्यूज चॅनलचे संचालक भास्कर अल्ली उपस्थित होते. दिगंबर इप्पलपल्ली यांचा वाढदिवस गुरुवारी होता. शुक्रवारी रात्री त्यांचा दाजी गणपतीच्या वतीनं सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी मंडळाचे विश्वस्त नारायण गुंडेली, उमेश अंबाल, ॲडव्होकेट निशिकांत काडगी, रमेश मार्गम, नारायण संघा, अध्यक्ष स्वप्नील मादगुंडी, उपाध्यक्ष हनुमंतू श्रीराम, गोविंद बत्तुल, खजिनदार शैलेश कडदास, सिद्धेश्वर कमटम, अमन दुबास, योगेश मार्गम, पुरोहित जालिंदर जिल्हा पंतोली यांच्यासह भाविक उपस्थित होते.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः. प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादस्मि, सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्मो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जग त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम्, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यम्. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.